तर रामकृष्ण हरी सगळ्यांना, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज लवकर देवपूजा केली, एक क्लिप घेऊन टाकावं. तर आपण शेव काढायला मुखेडला आलो होतो. वळवंजकर का कुळवंजकर नाव होतं ते शेववाल्याचं. शेव बिव काढली, सकाळी 7ला गेलो होतो, 1 वाजता शेव काढली. त्याच्यानंतर आपण जी मोटर ढळवेली ती 4 महिने पण तुम्हाला सांगितलं पाणी उपसायचं चालू आहे, ते उपसलं, ते पाहायला आलो होतो. तर ही पाहिलं बिलं, ही अडचण पाहिली किती. तर इथं मी तुम्हाला बोर्ड दाखवतो, तिथं आपण इथं एक वाघचे बिबटेने एका कुत्र्याला फाडलं होतं, त्याच्यामुळं आपण औषध मारून घेतलं. आपल्यामुळं लोकायला ताण नको, आपण तिथं राहत नाही या मळ्यात, पण कसं कोणाला ताण नको. त्याच्यानंतर आपण घरी आलो, आपल्या रानाचं फेल काढायचं चालू आहे. घरी आलो तर कुत्रं पण सोडायला आलो होतो. पाणी मारून घेतलं बांगल्याला, कामात काम सगळे कामं करायचे. त्याच्यानंतर पप्पांनी त्यांना पाणी घेऊन आलो, चहा दिला लोकांना, त्या चहा बी पाजला. राम कृष्ण हरी. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब. दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.